आणि 2015 या एका वर्षामध्ये राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. एका अहवालाच्या माध्यमातून ही सगळी माहिती समोर आली आहे. 10% हे प्रमाण वाढलेलं आहे, तर 17% महिला अत्याचारात वाढ झाली आहे. राज्य गुन्हे अन्वेषण विभागातर्फे तयार करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील गुन्हे 2015 या अहवालाचं पुण्यात प्रकाशन झालं आणि त्यात वर्षभरातल्या गुन्हेगारीचा लेखाजोखा मांडण्यात आला. हा अहवाल काय सांगतो? 2015 मध्ये दाखल झालेले गुन्हे 4,23,000, हत्या 2,509, आत्महत्या 16,970. महिलांवरच्या अत्याचारांच्या प्रकरणात 17% वाढ झाली, तर बालिकांवरील बलात्कार हे 32% वाढलेले आहेत. मुंबईमध्ये सर्वाधिक म्हणजे 4,803 गुन्ह्यांची नोंद झालेली आहे आणि आर्थिक सोबतच सायबर गुन्ह्यांमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. दरोड्याच्या गुन्ह्यांमध्ये 11% घट झाली आहे आणि वर्षभरातले अपघाती मृत्यू आहेत 13,685.